आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला, आई भवानी तुझ्या कृपेने तारसी भक्ताला. अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला, अगाध महिमा तुझी माऊली वारी संकटाला. आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी, आई कृपा करी माझ्यावरी जागवितो रात सारी. आज गोंधळाला ये, गोंधळ मांडला भवानी गोंधळाला ये, गोंधळ मांडला गंबे गोंधळाला ये.
आपण इथे एक कलश घेतलेला आहे, स्वच्छ धुवून आणि स्वच्छ पाण्याने आपण तो इथे भरून घेतलेला आहे. कलशाला पाच बोटे हळदी कुंकाची लावून घ्यायची आहेत. इथे कलशामध्ये प्रथम सुपारी घालायची आहे. हळकुंड पाहिजे आहे आपल्याला, इथे हळकुंड देखील घालून घ्यायचं आहे. तर लेकूरवाळे हळकुंड घाला. इथे आपण पैसे घालणार आहोत, रुपया नाणे. इथे थोडेसे तांदूळ देखील लागणार आहेत. हळदी कुंकू घालून घ्यायचं आहे. थोड्याशा दुर्वा घातल्या तरी देखील चालतील. आणि आपण इथे अशोकाचे किंवा नागिनीचे पाने देखील लावून घ्यायचे आहेत. सात, नऊ, पाच अशा प्रकारे आपल्याला इथे पाने लावायचे आहे. आणि आपल्याला इथे श्रीफळ देखील लागणार आहे वरती ठेवण्यासाठी. आणि आपण इथे देवीचा मुखवटा घेतलेला आहे. कोल्हापूर महालक्ष्मीचा आपण इथे मुखवटा घेतलेला आहे. तर तुमच्याकडे जो मुखवटा अवेलेबल असेल तो तुम्ही वापरू शकता. इथे आपण साडी घेतलेली आहे महालक्ष्मीला घालण्यासाठी. तर इथे आपण ही सहावारी साडी घेतलेली आहे. तर आपल्याला तिच्या मिऱ्या फोल्ड करून घ्यायच्या आहेत. आपण ज्या प्रकारे साडी नेसतो त्याच प्रकारे आपल्याला इथे तिच्या मिऱ्या घालून घ्यायच्या आहेत. तर पाहू शकता तुम्ही, अशा पद्धतीने आपल्याला इथे मिऱ्या घालायच्या आहेत. पूर्ण साडीच्या आपण इथे मिऱ्या घालून घेतलेल्या आहे. फक्त आपण इथे पदर सोडून घेणार आहोत. थोडासा पदर आपल्याला इथे सोडून घ्यायचा आहे पाठीमागे. पहा अशा पद्धतीने. तर जास्ती सोडायचं नाही, तर थोडा सोडायचा आहे. तर अजून थोड्याशा मिऱ्या आपण इथे घालूयात.
छान अशा एकसारख्या मिऱ्या आपल्याला इथे घालायच्या आहेत. तर पहा, एवढा पदर आपण इथे सोडून घेतलेला आहे. मिऱ्या व्यवस्थित करून घेऊयात. पहा, इथे साडीच्या सर्व प्लेट्स आपण एकसारख्या आणि व्यवस्थित घालून घेतलेल्या आहेत, पाहू शकता. तर आपण इथे आता एक नॉट बांधून घेऊयात. पहा, आपण इथे नॉट बांधून घेतलेले आहे. आता हीच नॉट आपण कळशीच्या तोंडाला बांधून घेणार आहोत. इथे आपण पदर जो काढला होता मगाशी तो देखील पाठीमागे टाकून घेऊयात. आणि आपण जी पूर्ण साडी आहे सहावारी ती संपूर्ण फोल्ड करून आतल्या साईडने घालून घेणार आहोत. तर आपल्याला फक्त मिऱ्या दाखवायच्या आहेत वरती, त्यामुळे संपूर्ण साडी आपण फोल्ड करून घेतलेली आहे. तर आपण जेवढ्या प्लेट्स आलेल्या आहेत साडीच्या त्या अर्ध्या अर्ध्या करून घेतलेल्या आहे, ह्या साईडला निम्म्या आणि त्या साईडला निम्म्या. तर पहा, इथे प्लेट्स आपल्या किती आलेल्या आहेत पहा. तर नऊ आणि इकडे नऊ, एकूण अठरा प्लेट्स आपल्या इथे आलेल्या आहेत. तर आपण दोन्ही साईडला सेम प्लेट्स घेणार आहोत आणि मधोमध अशा पद्धतीने व्यवस्थित करून घेऊयात साडी. आणि अगदी सोपे आहे, अगदी अवघ्या दहा मिनिटात होते कळशीला साडी नेसून आणि खूप सोपी पद्धत इथे मी तुम्हाला दाखवलेली आहे. तर पहा, अशा पद्धतीने आपल्या इकडं ह्या साईडने डाव्या साईडने नऊ प्लेट्स आलेले आहेत आणि त्या उजव्या साईडने देखील नऊ प्लेट्स आलेले आहे. आणि मधोमध आपण असा काठ घेतलेला आहे, कारण की आपल्याला इथे ब्लाऊज पीसचा वापर करायचा आहे. मधोमध सर्व प्लेट्स आपण इथे व्यवस्थित करून घेतलेले आहेत.
इथे आपण वरती नारळ ठेवून घेणार आहोत आणि इथे अशोकाचे पाने लावून घेणार आहोत. तुम्ही नागिनीचे किंवा आंब्याची डहाळी वापरू शकता. पाच, सात किंवा नऊ अशा पद्धतीने आपल्याला पाने इथे लावून घ्यायचे आहेत. तर मी इथे अशोकाची पाने वापरलेली आहे आणि पहा इथे मी रेड कलरचा ब्लाऊज पीस वापरलेला आहे मधोमध. तर आपल्याला त्या ब्लाऊज पीसवरती संपूर्ण देवीचे दागिने घालून घ्यायचे आहेत. ब्लाऊज पीस अगदी छोटासा फोल्ड करून घेतलेला आहे. आता आपण दागिने देखील घालून घेऊयात व्यवस्थित. तुमच्याकडे जो मुखवटा अवेलेबल असेल तो तुम्ही वापरू शकता. आपण इथे महालक्ष्मीचा, कोल्हापूर महालक्ष्मीचा लुक तयार केलेला आहे. आपण मगाशी इथे पदर सोडून घेतलेला होता, तो व्यवस्थित देवीच्या डोक्यावरून आपल्याला इथे टाकून घ्यायचा आहे. जे महालक्ष्मीचं ठिकाण आहे कोल्हापूरमधील, तिथे अशीच साडी घालतात महालक्ष्मीला आणि पदर देखील अशा पद्धतीने घालतात. तर त्याच पद्धतीने मी इथे साडी नेसवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि ही पद्धत तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. तर व्यवस्थित महालक्ष्मीच्या डोक्यावरती इथे पदर आपला घेऊन झालेला आहे. लक्ष्मी कलश आपण या पद्धतीने सजवलेला आहे आणि तोही दहा ते पंधरा मिनिटात. तर तुम्ही देखील नक्की ट्राय करा या पद्धतीने. पहा पदर इथे आपला एकदम व्यवस्थित आलेला आहे आणि महालक्ष्मीचं रूप सुरेख उठून दिसत आहे. तर इथे आपण तिची आज पोथी देखील वाचून घेणार आहोत आणि म्हणजेच महालक्ष्मीची जी कहाणी आहे ती वाचून घेणार आहोत आणि आपल्याला तिची इथे ओटी देखील भरून घ्यायची आहे आणि नैवेद्य देखील दाखवून घ्यायचं आहे देवीला आणि तिची आरती देखील आपल्याला इथे करायची आहे.